नमस्कार. लेटेस्ट अपडेट, महाराष्ट्राचं MBBS बीडीएसचं तिसऱ्या राऊंडचं सीट मॅट्रिक्स. खूप महत्वाचा अपडेट्स आहेत, कारण MBBS च्या सीट्स खूप कमी बाकी आहे. बीडीएसचा कट ऑफ नक्कीच या राऊंडमध्ये कमी येऊ शकतो, पण MBBS बद्दल नेमकं काय होईल याला थोडं आपण कम्पेअर करूया सेकंड राऊंडला आणि थर्ड राऊंडला. आता सुरुवातीला जर गव्हर्नमेंट कॉलेजेसचा आपण विचार केला तर सेकंड राऊंडमध्ये टोटल फोर्टी टू कॉलेजेस होते गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड वाले आणि थर्ड राऊंडमध्ये सुद्धा फोर्टी टू कॉलेजेस आलेले आहेत. म्हणजे कुठलंही कॉलेज गव्हर्नमेंटचं महाराष्ट्रामध्ये वाढलेलं नाही तिसऱ्या राऊंडसाठी. आता विषय असा येतो की सेकंड राऊंडमध्ये नेमक्या किती सीट होत्या, तर बघा हे कॅटेगरीनुसार सीट आहे त्या सेकंड राऊंडसाठी आणि ह्या थर्ड राऊंडसाठी आहे. आता जर आपण एस सी या कॅटेगरीचा जर विचार केला तर एस सी साठी जर आपण टोटल केलं तर हे five three three eight one असं टोटल आपल्याला करावं लागणार आहे. आणि ह्या इकडच्या ज्या सीट्स आहेत तर ह्या तुम्ही गृहीत धरू नका, कारण यामध्ये हे जे defence D one D two D three Maharashtra Karnataka border quota तर ह्या सीट्स येतात, तर त्यामुळं या साईडच्या सीट्स तुम्ही गृहीत धरू नका. तुमचं जे टोटल पाहिजे तर ते फक्त हे इथलं येणारं टोटल आहे. तर या राऊंडसाठी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये फक्त एकशे सदोतीस जागा रिकाम्या आहेत आणि कॅटेगरीनुसार त्या अशा आहेत. जसं आता एस सीचं नेमकं मी तुम्हाला सांगितलं की यामध्ये जवळपास समजा पाच तीन तीन आठ एक अशा सीट्स वॅकंट आहे. त्यानंतर जर आपण एस टीचा विचार केला तर तेरा सहा दोन नऊ या एस टीच्या टोटल सीट्स वॅकंट आहे. आणि हे जनरलसाठी, हे वुमनसाठी, हे ऑर्फनसाठी, त्यानंतर पीडब्ल्यू डी साठी असणाऱ्या सीट, हिली एरियासाठी आणि वुमन हिली एरियासाठीच्या सीट्स. पण टोटलचा जर आपण विचार केला तर टोटल महाराष्ट्रामध्ये एकशे सदोतीस सीट्स आहेत की ज्या government M B B S, government aided MBBSच्या आहेत. मागच्या राऊंडला किती होत्या, तर मागच्या राऊंडचा जर आपण विचार केला तर या सीट होत्या पाचशे शेहेचाळीस. बघा फरक किती आहे बघा, पाचशे शेहेचाळीस आणि एकशे सदोतीस, खूप मोठा डिफरन्स आहे. तर त्यामुळं या राऊंडला गव्हर्नमेंट MBBSच्या कट ऑफवर फारसा इफेक्ट होईल विषयच नाही. रँकमध्ये थोडाफार चेंजेस होईल पण मार्क्समध्ये जास्त काही चेंजेस होणार नाही, कारण पाचशे शेहेचाळीस सेकंड राऊंडच्या सीट होत्या आणि एकशे सदोतीस सीट आल्या थर्ड राऊंडला. डिफरन्स खूप मोठा आहे. खूप जागा ज्या मुलांनी समजा जॉईन केलेलं आहे कॉलेज तर त्यांनी ते कॉलेज जॉईन करून आता पुढच्या राऊंडचा विचार केलेला असेल किंवा रिटेन्शन दिलेलं असेल. तर हे झालं गव्हर्नमेंट MBBS बद्दल. आता जर समजा आपण असंच गव्हर्नमेंट बीडीएसचा जर विचार केला तर बघा लक्षात येईल तुमच्या लगेच आहे, गव्हर्नमेंट बीडीएस मध्ये टोटल ज्या सेकंड राऊंडला ज्या सीट्स होत्या तर त्यामध्ये आपल्याला दिसत आहेत जवळपास समजा या गव्हर्नमेंट बीडीएसच्या पाच कॉलेजेस आहेत सेकंड राऊंडसाठी, थर्ड राऊंडसाठी सुद्धा पाच कॉलेजेस आहेत. सेकंड राऊंडमध्ये एकशे अठ्ठेचाळीस सीट्स होत्या आणि थर्ड राऊंडमध्ये त्रेपन्न सीट्स आहे. म्हणजे थोडक्यात यामध्ये पण खूप मोठा डिफरन्स आहे. त्रेपन्न वर आलेली सीट संख्या गव्हर्नमेंट बीडीएस ची. आता हे जे गव्हर्नमेंट बीडीएस आहे तर याच्या कट ऑफ वर फारसा इफेक्ट होणार नाही, कारण फक्त त्रेपन्न सीट बाकी आहे आणि ही इथं तुम्हाला स्पष्ट लिहिलेलं दिसतं. इकडच्या सीट्स विचारात घेऊ नका, इथं सत्तावन्न आहे, पण सत्तावन्न पैकी यामध्ये तुम्हाला दिसत आहेत की D one, D two, D three हे सगळं दिसतंय. तर हे झालं गव्हर्नमेंट बीडीएसचं. आता हे जर आपण प्रायव्हेट एमबीबीएस म्हणजे सेमी गव्हर्नमेंट एमबीबीएस चा जर विचार केला, स्कॉलरशिप मिळत असते अशा कॉलेजमध्ये, फक्त वेदांता पालघर जे आहे, तर त्या ठिकाणी कुठल्याही कॅटेगरीला स्कॉलरशिप मिळत नाही. तर हे थोडं लक्षात ठेवा या राऊंडला. बघा आता जर आपण एक विचार केला की समजा सेकंड राऊंडला प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेजेस किती होते, तर हे चो तेवीस कॉलेजेस होते सेकंड राऊंडला. ठीक आहे, आता तेवीस कॉलेजेसमध्ये टोटल ज्या सीट्स आलेल्या होत्या तर या इकडच्या धरू नका, हे जे नऊशे पन्नास आहे तर ह्या नऊशे पन्नास विथ आयक्यू कोटा आहे. आयक्यू म्हणजे काय? मॅनेजमेंट कोटा, की ज्याची फीस तीन पट असते ओपनच्या फीसच्या. तर यामध्ये चारशे एक अकरा सीट्स अशा होत्या नऊशे पन्नास पैकी की ज्या मॅनेजमेंटच्या होत्या. मग सेकंड राऊंडसाठी प्युअर सीट किती होत्या की ज्या आपल्या कॅटेगरी फीजवर किंवा ओपनवर अलॉटमेंट होणार होत्या, तर त्यामध्ये पाचशे एकोणचाळीस जागा होत्या फक्त की ज्या सेकंड राऊंडमध्ये होत्या. पण आता या जरी फक्त असल्या पाचशे एकोणचाळीस, तर आता थर्ड राऊंडमध्ये नेमक्या किती आहे, तर हे पण महत्वाचं आहे, कारण कट ऑफ वर नेमका काय इफेक्ट होईल याचा, तर हे लगेच आपल्याला याची आयडिया येऊन जाईल. बघा आता आपण काय करू, तर जे थर्ड राऊंडचं सीट मॅट्रिक्स आहे तर ते थोडं या ठिकाणी झूम करूया, लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल. अगोदर तेवीस कॉलेज होते सेकंड राऊंडला, आता थर्ड राऊंडला कॉलेजेसची संख्या बघा आणि लगेच तुम्हाला समजून जाईल. तेवीस कॉलेज होते सेकंड राऊंडला आणि आता इथं तुम्हाला कॉलेजेसची संख्या वाढलेली दिसेल, चोवीस कॉलेजेस आले. मग आता हे जे चोवीस कॉलेजेस आलेले तर यामध्ये एक नवीन कॉलेज आलेलं आहे की जे तुम्हाला सीट मॅट्रिक्स मध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, मग आता जर आपण हे कॉलेज विचारात घेऊन या सगळ्या सीट जर का पाहिल्या तर लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल की या एस सी कॅटेगरीसाठी एकवीस सीट्स आहे की ज्या प्रायव्हेट कॉलेजच्या आहे, एकवीस, बारा आणि नऊ. त्यानंतर एस टी साठी एकवीस आहे. हे सेमी गव्हर्नमेंट एमबीबीएस चा विषय सांगतोय मी तुम्हाला, गव्हर्नमेंटचा अगोदर सांगितला. आता या ज्या टोटल सीट्स आहे ते इथं पाचशे चारच्या वरती दिसत आहेत काही, पण हे टोटल आपल्याला घेऊन फायदा नाही, ते पण लक्षात घ्या थोडं. बघा इथं टोटल सहाशे सीट्स आहे, पण या सहाशेचा विचार करू नका, कारण याच्या बऱ्याचशा अलॉटमेंट या आयक्यू सीटसाठी आहे. दोनशे सत्त्याण्णव सीट ज्या आहेत तर त्या मॅनेजमेंट कोटाच्या आहेत की ज्या सहाशे मध्ये आपल्याला मायनस करावे लागतील. मग आता ज्या सीट्स उरतात तर ते या ठिकाणी दिलेल्या आहे. बघा तीनशे तीन सीट्स आहेत की ज्या आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मग आता खूप कमी आहे. फर्स्ट सेकंड राऊंडमध्ये किती होत्या तर पाचशे एकोणचाळीस आणि यामध्ये किती आल्या तीनशे तीन. डिफरन्स बघा खूप मोठा आहे, पाचशे एकोणचाळीस सीट्स आणि तीनशे तीन वर आलं हे काम.
तर थोडक्यात आता एमबीबीएस प्रायव्हेटचा कट ऑफ सुद्धा खूप कमी येईल असा विषय नाही, कारण यामध्ये वेदांता पालघरच्या बऱ्याच जागा आहे आणि नवीन आलेलं पूर्ण कॉलेज व्हॅकंटच आहे. तर त्यामुळं फक्त नवीन आलेलं कॉलेज आणि वेदांता पालघर नावाचं कॉलेज या दोन मुळे हा जो तीनशे तीन नंबर आहे हा या ठिकाणी वाढलेला दिसतो. पाचशे एकोणचाळीस पेक्षा निश्चितच कमी आहे, पण फक्त दोन कॉलेजेसमुळे या सीट्स वाढलेल्या आहे. त्यामुळं एमबीबीएसचा कट ऑफ थर्ड राऊंडसाठी खूप कमी येईल. विषय थोडक्यात अवघड आहे आता आणि तुम्हाला ते राऊंड लागल्यावर समजेल. बघा आता हे बीडीएसचं, बीडीएस मध्ये काय आहे तर सेकंड राऊंडमध्ये टोटल सीट्स किती होत्या प्रायव्हेट बीडीएसच्या? दोनशे त्रेसष्ट होत्या, कॉलेज पंचवीस होते. इकडे पण पंचवीसच कॉलेज आले, पण सीट ज्या आल्या तर त्या एकशे शेहेचाळीस आल्या. मग आता हे दोनशे त्रेसष्ट एकशे शेहेचाळीस यामध्ये सुद्धा फरक पडलेला आहे, पण कॉलेज काही वाढलेलं नाही. त्यामुळे बीडीएसचा कट ऑफ थोडाफार खाली येऊ शकतो, पण तो एकदमच ड्रॉप होईल असा विषय नाही, पण थोडा खाली येऊ शकतो. मागच्या राऊंडपेक्षा साधारण पाच सात दहा मार्कांना अजून कट ऑफ डिक्रीज होऊ शकतो. पण एमबीबीएसचा थोडं अवघड वाटून राहिलं. गव्हर्नमेंटचं तर खूपच काम अवघड आहे, कारण सीट्सच नाहीत. मुलांनी त्या एक तर जॉईन करून रिटेन्शन दिलेलं नाही किंवा रिटेन्शन पण दिलेलं असेल. तर हे सगळं जे अनालाइज आहे तर हे आता एक लक्षात ठेवा फक्त की हा राऊंड तिसरा राऊंड आहे. यामध्ये जर तुम्ही कॉलेज टाकलं चॉईसमध्ये तर ते घेणं बंधनकारक असतं. तुम्ही जर ते कॉलेज घेतलं नाही तर तुमचं या ग्रुपचं काउन्सिलिंग संपतं आणि पुढं तुम्हाला रजिस्ट्रेशनला संधी नसते, तर त्यामुळे तुमचं वर्ष वाया जाऊ शकतं. कॉलेज चॉईस करताना खूप काळजी घ्या, कोड चुकू नका कॉलेजचे. कुठलं कॉलेज तुम्ही टाकलेलं आहे तर त्या पीडीएफ ची प्रिंट काढा आणि नक्की चेक करा की आपण जे कॉलेज टाकलं तर ते त्या पीडीएफ मध्ये तेच दिसतंय का की वेगळं दिसतंय. या खूप गोष्टी खूप महत्वाच्या आहे. नवीन असाल jijau academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.